नमस्कार.
मी बाळू चौधरी, BH Bharat Bhramanti हा माझा यूट्यूब चॅनल आहे. राहणार मी अहमदापासून, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक इथला आहे. आणि ह्या ठिकाणी मी दोन एक वर्षापासून ह्या कार्यक्रमाचं नाव ऐकून होतो. चला म्हटलं प्रत्यक्ष जावं आणि त्या ठिकाणी कशा प्रकारे कार्यक्रम केला जातो. साधारण हा कार्यक्रम पूर्ण आपल्या आदिवासींचा कार्यक्रम आहे. आदिवासींची चालीरीती, गाणी, नृत्य यावर तो डिपेंड आहे. तर बाबा, आपलं नाव सांगा.
माझं नाव रंगनाथ यादव गायकवाड, मुक्काम जांभळे, पोस्ट दळवळ, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. गावाचा रहिवासी ग्रामस्थ आहे मी. तर
ह्या ठिकाणी आता मी आलो, इथं यात्रा भरलेली आहे.
हो.
ह्या यात्रेचं प्रयोजन काय नेमकं?
प्रयोजन म्हणजे जय कंसरा माऊली, उन्हादेव भगवान आणि प्रेरणास्थान असलेले काशीनाथजी गायकवाड यांच्या प्रेरणेतून आम्ही आपली आदिवासीची कला, संस्कृती, परंपरा जोपासण्याचं काम केलेलं आहे आणि करीत आहोत. आमची सहकारी ग्रामस्थ पंचमंडळी सर्व आणि आदिवासी भागातील सर्व आदिवासी बांधव एकत्र येऊन इथे कार्यक्रम साजरा करतात. कार्यक्रम साजरा करण्याचा हेतू आहे की या धगधगीच्या युगामध्ये, या धगधगीच्या काळामध्ये, धावत्या जीवनाच्या काळामध्ये आपली जी कला जोपासली जात नाही ती जोपासण्याचं काम आम्ही करीत आहोत. आमचं गावकरी सहकारी सगळे करीत आहेत. ज्याने ही भक्ती, आदिवासींची भक्ती, परंपरा, शिकवण, ज्या आद्य गुरुनादेव, त्याला काही भागामध्ये उन्या म्हणतात, काही भागामध्ये उन्हाबाळ म्हणतात, आमच्या भागामध्ये उन्हाबाळ म्हणतात. आणि त्याने जी शिकवण दिली या डोंगर माऊलीची भक्ती आणि जोपासली, त्याची प्रेरणा घेऊन आम्ही सर्व गावकरी ग्रामस्थ मंडळी त्याची जोपासना करीत आहोत. आणि काशीनाथजी गायकवाड हे माजी सभापती पंचायत समिती कळवण यांच्या संकल्पनेतून, प्रेरणेतून आणि ग्रामस्थांच्या प्रेरणेतून हा जो कार्यक्रम चालू केला, जोपासला आहे, तर सर्व ग्रामस्थांनी कार्यक्रमाला शोभा दिली आणि सहकार्य पण केलं. आणि त्याच्यामुळे आज येथे जो कार्यक्रम होतो आदिवासी परंपरेतला, त्याबद्दल मी सर्व भागातील व ग्रामस्थांचा धन्यवाद देऊन आभार व्यक्त करीत आहे.
अंबादास सावळीराम गायकवाड, मुक्काम जांभळे, पोस्टजवळ, तालुका कळवण, जिल्हा नाशिक, जांभळे आजगड इथला रहिवासी. हा जो कार्यक्रमचा रूपरेषा आमचे वडिला पूर्वजपासून करत आलो, आतापासून नाही. आता आम्ही आज संकल्पना मांडला, काशीनाथ गायकवाड माझे सभापती यांनी जो संकल्पना मांडला तो आता 10, 11, 12 वर्षापासून हा कार्यक्रम आम्ही चालू केला. पण हा जो कार्यक्रम असतो, चोखे असो, नृत्य असो, पावरी नृत्य असो, कुठलाही कार्यक्रम आम्ही प्रत्येक वर्षी करत असतो. इथं परत गावात ते करतो आम्ही. प्रत्येक भागामध्ये प्रत्येक गावाला चोख्याचा नृत्य होतोच, पावरी नृत्य होतोच, खाडीगाणा होतोच, याच्यात काही फरक पडत नाही. सगळ्या जे असेल पूजा प्रत्येक होते. कंसारा मातेची पूजा केली जाते, उन्हाबाबाची पूजा केली जाते, झेंडूबाची पूजा केली जाते. हा तिथं आमचा रायकंद्रगड आहे, हा तिथं आम्ही प्रत्येक 5 वर्षांनी आम्ही जातो. पण आता या वर्षी आम्ही जाणार तिथं आमच्या रूढीप्रमाणे. आणि
म्हणजे हा कार्यक्रम झाल्यानंतर याच्यात 8 एक दिवसांनी आपल्या पाहायला सुरुवात होते.
हा कार्यक्रम झाल्यावर परत आम्ही जातो, परत आमचा देव सुरू होतो.
बरोबर.
अशा पद्धतीने आम्ही करतो. त्यानंतर प्रत्येक आता यांचं झालं, तुमचं झालं, ज्याला नवस पावतो, ज्याला नवसा झाला की तो नवस फेडू शकतो. घराण्यातून समजा वाघांना प्रसन्न झाला, गायकवाडांना झाला प्रसन्न, काहीतरी चौधरींना झाला, भोयांना झाला, ते जाऊ शकतात.
बरोबर.
ते प्रत्येक ज्याला जसं वाटलं तिथं जाऊ शकतात. अशा पद्धतीने आम्ही ही पूजा करतो.
नक्की.
असं आमचं
म्हणजे अशा प्रकारे आपण आदिवासी म्हटला की तू निसर्ग पूजक आहे, बरोबर की नाही?
निसर्गापासून करतो आम्ही.
निसर्गाचे आभार मानण्यासाठी आपण डोंगरदेव म्हणजे तो आपल्याला सुख शांती, आपल्या शेतीला, गुरांना, ढोरांना सगळ्यांना समृद्धी मिळते.
हा शेतीला सगळं
आदिवासीचा जो कुलदैवत आहे आपला, हा म्हणजे आदिवासीचा जो कुलदैवत आहे, ही कंसरा माऊली आणि लक्ष्मी ही रिद्धी सिद्धीची माऊली आहे.
नक्की. होय होय. बरोबर
याच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. झाडीमध्ये, जंगलामध्ये कुठे बी फिरा, इकडे तिकडे फिरा, कुठे फिरा, शिवारामध्ये फिरा, कारण आम्हाला तीच पाठीशी आहे. ही जी डोंगर माऊली आहे तिच्याशिवाय आम्हाला पुढची कोणतीच पर्याय नाही आणि तिच्या आम्हाला कोणताच मार्ग नाही.
बरोबर
पाहणारी तीच आहे, आम्हाला सांभाळ तीच करते. लक्ष्मीमध्ये, धान्यामध्ये, शेतीमध्ये, वाडीमध्ये, सगळ्यामध्ये रिद्धी सिद्धी जी आहे ना, ही आमची डोंगर माऊली कंसारी लक्ष्मी, ह्या रिद्धी सिद्धीच्या दोघ्या बहिणी.
बरोबर.